नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, कोल्हापूरच्या अभिषेक साठे यांनी आत्महत्या केली हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचंड गाजलं. रील्स स्टार असलेल्या अभिने आपल्या आयुष्याला पूर्णविराम दिलेला. तर हे का घडलं किंवा कशामुळे घडलं याचा तपास पोलीस करत आहेत. निश्चितच तपासातून सगळ्या गोष्टी बाहेर येतील. परंतु या सगळ्यांच्या दरम्यान आता सोशल मीडियावरती एक छोटीशी ऑडिओ क्लिप प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होते आहे. सर्वप्रथम आम्ही एक टीप तुम्हाला देऊ इच्छितो की ही ऑडिओ क्लिप आणि ह्या ऑडिओ क्लिपची आम्ही पुष्टी करत नाही आहोत. Marathi Express या ऑडिओ क्लिपची कुठलीही पुष्टी करत नाही आहे. सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेली ही ऑडिओ क्लिप अभिची असल्याचं सांगितलं जात आहे.
भिकाऱ्यासारखा फिरतोय रे इकडे तिकडे. लाचार झालो.
त्याच्याशी मला काय लेणं देणं यार? तू भिकाऱ्यासारखा फिर नाही तर श्रीमंत होऊन फिर, मला काही
तर मंडळी, अशा पद्धतीची ही ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होती आहे. तुम्ही पुन्हा एकदा ऐका.
भिकाऱ्यासारखा फिरतोय रे इकडे तिकडे. लाचार झालो.
त्याच्याशी मला काय लेणं देणं यार? तू भिकाऱ्यासारखा फिर नाही तर श्रीमंत होऊन फिर, मला काही.